मोठी बातमी घेऊन आलेलो आहे, म्हणजे लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, या लाडक्या बहिणींचा आता हप्ता तुम्हाला मिळणं बंद होऊन जर बघा, हे 5 वस्तू तुम्हाला चेकिंग करायची आहेत. तर घरोघरी जाऊन अंगणवाडी सेविका तुमच्या या 5 वस्तू चेकिंग करणार आहेत. जर तुमच्याकडे हे 5 वस्तू असेल तर तुमच्या घरातले जे तुमच्या घरामध्ये जर या 5 वस्तू आढळल्या तर तुमचा हप्ता जो आहे तो तात्काळ बंद करण्यात येईल. तर बघा काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर अंगणवाडी सेविका जी आहे ती मोठी जबाबदारी दिलेली आहे त्यांच्याकडे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा, अंगणवाडी सेविकांकडे काय मोठी जबाबदारी देण्यात आलेली आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर पुढे बघू शकता की लाडक्या बहिणींसाठी काय आताची मोठी खुशखबर आहे, मोठी अपडेट आहे, मोठी गुड न्यूज आहे. ते म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस यांनी पण मोठी घोषणा केलेली आहे. बघा, तर लवकरात लवकर तुम्हाला जो हप्ता आहे तो हप्तासुद्धा मिळू शकतो आणि ज्यांना कोण तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत शासनाने 1500 रुपये दर महिन्याला तुम्हाला जमा करण्याचे आश्वासन दिलेले आहे. तर अशा प्रकारे बहुतेक बहिणी ज्या आहेत तर कोणत्या बहिणींना हे पैसे मिळणार आहेत संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर ही तुमची पहिली चौकशी झाली. तर घरामध्ये येऊन अंगणवाडी सेविका तुमच्याकडे चारचाकी वाहन आहे का, तुमच्या घरी आयकर कोणी टॅक्स भरत आहे का, तुमच्या घरामध्ये नोकरीदार आहेत का, तुमच्याकडे शेती उत्पन्न जास्ती आहे का, तर अशा प्रकारे ही जे आहे ती अंगणवाडी सेविका पूछताछ करणार आणि असं असल्यास ऑनलाईन तुमचं नाव डायरेक्ट कट केलं जाणार आहे. बघा, तात्काळ ऑनलाईन तुमचं नाव डायरेक्ट कट केलं जाणार आहे लाडकी बहीण योजनेमधून. जर तुम्ही 3-3 4-4 योजनेचा सुद्धा लाभ घेत असाल तर तो सुद्धा तुम्हाला या लाडकी बहीण योजनेतून तो हप्ता तुम्हाला मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे अंगणवाडी सेविका आता घरोघरी येऊन तुमचा जो तपास आहे तो लाडक्या बहिणीचा तपास घेतला जाणार आहे. ज्याच्याकडे चारचाकी वाहन आहे त्याचासुद्धा तात्काळ हप्ता बंद केला जाणार आहे. तर ही आताची मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय मोठी आणि दमदार अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही थोडा वेळ स्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट अशी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे. पुढे बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये तुमची दुसरी चौकशी कशी केली जाणार आहे. बघा, दुसरी चौकशी तुमची तर दुसरी चौकशी अशी केली जाणार आहे म्हणजे तुमच्या नावावर किती प्रॉपर्टी आहे. बघा, जसं तुमच्या नावावर शेती किंवा प्लॉट आहेत का हे सुद्धा तुम्हाला आता ऑनलाईन पद्धतीने चेक केले जाणार आहे. जर असेल तर तात्काळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज रद्द करण्यात येणार आहे. बघा, ते कोणाकडे प्लॉट असतात, कोणाकडे शेती असते, कोणाकडे चारचाकी वाहन असतात, कोणा जे कुटुंब आहे त्या कुटुंबामध्ये 2-2 3-3 जण सरकारी नोकरीवाले असूनसुद्धा ते लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे आणि त्यांना पैसे मिळत आहे. तर अशामुळे बाकी बहिणींना हे पैसे आलेले आहेत, बाकींना मिळालेले नाहीत. बघा, ज्यांना खरंच गरज होती त्यांना पैसे अजून आलेले नाहीत आणि ज्यांना गरज नाही त्यांनासुद्धा पैसे आलेले आहेत. तर अशा प्रकारे महिलांकडून मोठ्या प्रमाणावर विचारणा होत आहे की ही लाडकी बहीण योजनामध्ये हे काय चालू आहे सर्वीकडे. तर त्यामुळे तुम्हाला सांगितलं होतं मी मागच्या व्हिडिओमध्ये, बघा ज्यांना ज्यांनी अजूनपर्यंत लाडकी बहीण योजनेचे फॉर्म बघा, तर ते कसे सुरू होणार आहेत बघा. लाडकी बहीण योजनेचे ज्यांनी ज्यांनी 3-3 4-4 अर्जसुद्धा भरले होते काहींनी, तर लाडकी बहीण योजनेमध्ये आता तुम्हाला सांगितलं होतं मी की ज्यांच्याकडे आर्थिक उत्पन्न जास्ती आहे किंवा ज्यांच्याकडे शेती चांगल्या प्रकारे आहे, प्रॉपर्टी आहे किंवा चांगल्या प्रकारे ते पैसे कमवत आहेत, अशा प्रकारे खाजगी नोकरीवर चांगल्या प्रकारे पैसे कमवत आहेत, तर अशांचासुद्धा हा लाभ बंद केला जाणार आहे. फक्त ही योजना जी आहे ती गरजू आणि गरीब महिलांसाठी, हे जे धुनी भांडी करतात, जे शेती काम करतात, जे मोलमजुरी काम करतात, अशा महिलांसाठी ही योजना राबवली जाणार आहे. स्वतः शिंदे साहेबांनी सांगितलं. आणि पुढे जे 2100 रुपये आहेत तर तीही जे कडक तपासणी केली जाणार आहे. यामध्ये बहुतेक महिला ज्या आहेत त्या अपात्र झालेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता की साम टीव्हीवर ही न्यूज आलेली होती की 35,000 जे आहेत, 35,317 जवळपास अशा काही महिला अपात्र झालेल्या आहेत लाडकी बहीण योजनेमध्ये बघा. तर त्यांनी चांगल्या प्रकारे पैसे कमवले आहेत. तर घरोघरी जाऊन जे अंगणवाडी सेविका आहेत तर त्यांच्याकडे हे काम सोपवण्यात आलेले आहे, त्यांच्याकडे ही जबाबदारी आता देण्यात आलेली आहे. त्यामुळे कोणीही आता या योजनेमध्ये जरी दुसऱ्या चुकीच्या पद्धतीने पैसे कमवत असेल तर ते सुद्धा त्यांचं सुद्धा हे नाव रद्द केलं जाणार आहे. तात्काळ ऑनलाईन नाव लगेच तुमचं रद्द केलं जाणार आहे आणि भविष्यामध्ये तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा कोणताही लाभ आता मिळणार नाही. तर बघा, स्वतः मुख्यमंत्री शिंदे साहेब तर स्वतः मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांनी ही मोठी गुड न्यूज दिलेली आहे, मोठी बातमी दिलेली आहे. त्यामुळे जो बी कोणी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत आहे किंवा लाडकी बहीण योजनेचा नवीन अर्ज सुरू तर अजून झाले नाही, परंतु जर झाले आणि त्यामध्ये 1500-1500 रुपये तर तुम्हाला लाडकी बहीण दिले जात आहेत, परंतु अजूनपर्यंत तुम्हाला 2100 रुपयेसुद्धा दिले जाणार आहेत आणि बहुतेक बहिणींना हे पैसे अजूनपर्यंत आलेले नाहीत. तर त्यांनी पण काळजी करू नका, 100% तुम्हाला हे पैसे येणार आहेत. आणि ज्यांनी ज्यांनी घरी जाऊन त्यांनी चुकीच्या पद्धतीने 5-6 वस्तू जर तुमच्याकडे असतील तर तुमचं नावसुद्धा लाडकी बहीण योजनेमधून बाद केले जाणार आहे. आणि ही आताची सर्वात मोठी breking news आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघत चला. तर बहुतेक लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या अपात्र झालेल्या होत्या, परंतु त्यांनासुद्धा लाभ मिळालेला आहे आणि ज्यांना लाभ मिळायचा होता त्यांनासुद्धा लाभ मिळालेला नाही. तर बहुतेक बहिणी कमेंट्स करत होत्या की सर आम्हाला अजूनपर्यंत या या जिल्ह्यामध्ये पैसे आले नाही, आम्हाला त्या त्या जिल्ह्यामध्ये अजूनपर्यंत पैसे आले नाही, सर्व ओके आहेत. परंतु बघा, ज्यांना ज्यांना संजय गांधी निराधार योजना आहे, लाडकी बहीण योजना आहे, तुमची चौकशी केली जाणार आहे. बघा, घरोघर जाऊन ही चौकशी होणार आहे आणि ही आताची सर्वात मोठी बातमी आहे सर्वात. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहेत. व्हिडिओला थोडासा अनस्किप करू नका. बघा, फडणवीस साहेबांनी सांगितलं आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांनी, की ही जी योजना आहे त्या लाडक्या बहिणींना आता लाभ घेता येणार नाही, कारण त्यांच्याकडे जास्त प्रॉपर्टी आहे, सरकारी नोकरीवाले आहेत, ज्यांच्याकडे म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे की कोणाकोणाला हा लाभ दिला जाणार आहे, कोणाकोणाला दिला. जर तुमच्या कुटुंबामध्ये कोणी टॅक्स भरत असेल, आयकर भरत असेल, टॅक्स टॅक्स भरत असेल तर त्यालासुद्धा लाभ मिळणार नाही. तर लक्षात ठेवा, तुमच्या कुटुंबामध्ये जर कोणी पण सरकारी नोकरीवाला टॅक्स भरत असेल तर त्याचासुद्धा हा लाभ बंद केला जाणार आहे. त्यामुळे घरोघरी जाऊन आता अंगणवाडी सेवकांकडे हे काम सोपवण्यात येणार आहे. आणि लाडकी बहीण योजनेचं आता जे स्ट्रिक होणार आहे पुढे, जे तुम्हाला 2100 रुपये वाटप होणार आहेत त्या संदर्भात मोठी अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. जे 2100 रुपये आहेत ते खरंच जे गरजू महिला आहेत त्यांनाच मिळणार आहेत आणि जे बाकीचे चौकशी केली जाणार आहे, चौकशीमध्ये जे बी बहिणी अपात्र होतील, ज्या बी महिला अपात्र होतील त्यांच्याकडे ही सर्वात मोठी आताची अपडेट आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण रोज घेत असतो, त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो कोणत्याही प्रकारे तुम्ही आता काळजी करू नका. जे आता दूध का दूध और पाणी का पाणी होणार आहे, म्हणजे जे सत्य आहे ते आता होणार आहे. जर ज्यांना ज्यांना लाभ मिळत होता, चारचाकी वाहन होते, पण त्यांनी घाईगडबडीमध्ये बघा फॉर्म भरलेले होते, तेव्हा त्यांना असं वाटत होतं की तेव्हा या नियमांमध्ये निकष एवढे म्हणजे एवढे कठोर केले नव्हते, परंतु आता बघा नियमांमध्ये बदल करण्यात आलेले आहेत. तेव्हा ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे त्यांनी पण घाईगडबडीमध्ये फॉर्म भरून टाकला. ज्यांच्याकडे प्रॉपर्टी वगैरे सर्व म्हणजे ज्यांच्याकडे सर्व आहे त्यांनीसुद्धा फॉर्म भरलेला आहे. सरकारी नोकरीवाल्यांनीसुद्धा फॉर्म भरलेला आहे. जे टॅक्स भरतात त्यांनीसुद्धा फॉर्म भरलेला आहे. ज्यांच्याकडे चांगल्या प्रकारे प्लॉटिंग आहे त्यांनीसुद्धा फॉर्म भरलेले होते. तर अशा प्रकारे बघा ही सर्वात मोठी आताची बातमी आहे. त्यामुळे सर्व आता अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन हे चेक करणार आहेत आणि या योजनेमध्ये जे बी अपात्र होतील, जे बी महिला अपात्र होणार आहेत त्यांच्यासाठी ही आताची मोठी अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर ही चौकशी केली जाणार आहे. सर्वात मोठी ही गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही आताची मोठी अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी ही खुशखबर आहे की बघा लाडक्या बहिणींचे जे जे पैसे तुम्ही आता घेत आलेले आहात आणि यामध्ये कोण कोण अपात्र आहेत, कोण कोण पात्र आहेत, तेव्हा घाई गडबडीमध्ये सर्वांनी फर्स्ट टाईम फॉर्म भरलेले होते. परंतु आता नियमांमध्ये बदल करण्यात आले. स्पष्ट सरकारने सांगितलेले आहे की लाडक्या बहिणींचे आयकर टॅक्सवाले जे असतील, जे मोलमजुरी करणार आहेत, शेती काम करणार आहेत, दोन्ही भांडी करणार आहेत, त्यांनाच हे पैसे मिळणार आहेत आणि आर्थिक उत्पन्नाच्या आधारावर हे पैसे दिले जाणार आहेत. आता नियमांमध्ये सुद्धा बदल करण्यात आलेला आहे. बघा ही आताची मोठी अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मी रोज देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचे आहेत, कारण देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही आताची मोठी घोषणा केलेली आहे की लाडक्या बहिणींना जे हप्ते आहे ते हप्ते आम्ही वेळेवर जमा करू, परंतु आता अंगणवाडी सेविकांनासुद्धा हे काम सोपवण्यात आलेलं आहे. महिला व बालविकास मंत्री जे आहेत आदिती तटकरे यांनीसुद्धा ही मोठी घोषणा केलेली आहे की लवकरच घरोघरी आम्ही अंगणवाडी सेविका नियुक्त करणार आहोत आणि त्यांचे घरामधली ही चेकिंग होणार आहे. जर कोणी कोणी जर बोगसगिरीप्रमाणे हे फॉर्म भरले किंवा नियमांमध्ये न बसता त्यांनी फॉर्म भरलेले आहेत तर त्यांचेसुद्धा आम्ही अर्ज आता बाद करणार आहोत. ज्या महिला खरंच नियमांमध्ये बसत आहेत, ज्यांच्याकडे कोणत्याही प्रकारे प्रॉपर्टी नाही, कोणत्याही प्रकारे ते फक्त मोलमजुरी करतात, त्यांनाच हे पैसे आता भविष्यामध्ये दिले जाणार आहेत. तर ही आताची सर्वात मोठी बातमी आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. राज्याच्या ज्या तिजोरीवर आर्थिक ताण जो आहे तो लाडकी बहीण योजनेमुळे आलेला आहे असं पण आपण म्हणू शकतो. बघा, लाडकी बहीण योजनेमुळे आर्थिक तिजोरीवर ताण आल्यामुळे बघा बाकी ठिकाणी सुद्धा मोठे विरोधक टीका करत होते, परंतु अशा प्रकारे ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो सावध राहा आणि कुठल्याही प्रकारे तुम्ही आता टेन्शन घेऊ नका किंवा तुम्हाला जे फॉर्म भरलेले होते ते फॉर्म तुम्हाला वेळेवर, म्हणजे तुम्ही जे पैसे भरलेले होते किंवा तुम्ही जे चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरलेला आहे, जे खरंच नियमांमध्ये बसत आहे त्यांना काही घाबरण्याची गरज नाही, परंतु ज्यांनी नियमांच्या बाहेर जाऊन फॉर्म भरलेला आहे तर त्यांना आता हे फॉर्म रद्द करणार आहेत आणि जे खरंच नियमांमध्ये बसत त्यांचेच फॉर्म आता चालू असणार आहे. ही आताची मोठी अपडेट, मोठी गुड न्यूज आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर ताईंना भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.